हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita Snehal Yummy Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट oreo chocolate modak. हे मोदक नो बेक आहेत, अगदी लहान मुलंसुद्धा बनवू शकतात अशी ही रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारी ही मोदक आहेत. तर या गणेश चतुर्थीला आपल्या बाप्पाला सुद्धा याचा नैवेद्य दाखवून खुश करूया. त्याच्यासाठी मी इथे एक ओरिओचा बिस्किटचा पुडा घेतलेला आहे. इथे एका पॅकेटमध्ये 11 बिस्किटं आहेत. तर आता या बिस्किटांचा आपण हे असे ओपन करायचे आहेत आणि त्याच्या आतली जी ही क्रीम आहे ती अशी अलगद हाताने काढून घ्यायची आहे आणि ती एका बाउलमध्ये ठेवायची आहे. असे मी सगळ्या बिस्किटांची क्रीम काढून घेते. अतिशय पटकन आणि झटपट होणारे असे हे oreo modak आहेत. लहान मुलांना तर आवडतीलच आवडतील, पण आपल्या गणपती बाप्पाला सुद्धा फार आवडतील असे हे मोदक आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या बिस्किटांच्या आतली क्रीम काढून घेतलेली आहे. आता हे बिस्किट मी एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊन व्यवस्थित असे हे बारीक करून घेते. आता इथे हे छान oreo बिस्किट मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. oreo बिस्किटचा जो चुरा घेतलेला आहे त्याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं दूध टाकणार आहे. मी इथे आधी 1 चमचा दूध टाकून घेते आहे, अजून 1 चमचा टाकते आहे. एकदम दूध टाकायचं नाही आहे, जसं लागेल तसंच टाकायचं आहे. हे आत्तापर्यंत मोजून मी 4 चमचे दूध टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 5 ते 6 चमचे दूध टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित असा हा डो बनवून घेतलेला आहे. आता आपण त्याच्या स्टफिंगची तयारी करूया. हे आता बाजूला ठेवून घेऊया. आता ही जी क्रीम आहे त्याच्यामध्ये मी 1 चमचा डेसिकेटेड कोकोनट टाकत आहे आणि ते छान असं स्मॅश करून ते एकजीव करते ते पूर्ण डेसिकेटेड कोकोनट आणि जी क्रीम होती आतमध्ये बिस्किटांच्या ती व्यवस्थित अशी एकजीव करून घेतले आहे ते डेसिकेटेड कोकोनट आणि क्रीम. याच्यामध्ये दूध वगैरे काहीही टाकायची गरज नाही आहे, कारण की क्रीम थोडी ओलसरच असते, त्यामुळे ते डेसिकेटेड कोकोनट व्यवस्थित असं त्याच्यामध्ये मिक्स होतं. आता ह्याचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेऊया.
असे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत. आता इथे आपले हे छोटे छोटे क्रीमचे गोळे बनवून झालेले आहेत. आता मी इथे हा एक मोल्ड घेतला आहे. बाजारामध्ये असे मोल्ड मिळतात मोदकाचे, तर हा सगळ्यात छोटा मोल्ड आहे. याच्यामध्ये आता मी हे स्टफिंग भरून घेणार आहे. आधी आपण हे oreo बिस्किटचं जे मिक्सचर आहे ते भरून घेऊया आणि ते चारी बाजूने छान असं बोटांनी दाबून घेऊया, जेणेकरून त्याला छान असा शेप येईल. असं छान दाबून घेऊया चारी बाजूने. आणि आता त्याच्यामध्ये आपण हे क्रीमचा एक गोळा टाकून घेऊया आणि वरतून परत ओरिओचं ते स्टफिंग टाकून पॅक करूया. अशाच प्रकारे आपण बाकीचे मोदकसुद्धा करून घेऊया. स्टफिंग पण छान असं आतमध्ये दाबून घ्यायचं आहे आपल्याला. परत त्याच्यावरती हे ओरिओचं मिश्रण टाकून व्यवस्थित असं दाबून घेऊया. गोळे जर मोठे झाले असतील तर ते छोटे करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या मिश्रणात व्यवस्थित बसतील ते. आता अगदी हलक्या हाताने आपण हा मोल्ड उघडूया. अतिशय छान असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. आपण कुठलंही तूप तेल काही न लावता मोल्डमधून अतिशय सुंदर असे हे मोदक तयार झालेले आहेत. oreo modak शाईन पण खूप छान आलेली आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. खालच्या बाजूने ह्या दोन बोटामध्ये हा मोदक निघतो आणि त्याला एक्स्ट्रा काय असं बाजूला बॅटर लागलं असेल तर ते असं दाबून किंवा काढून घ्यायचं. अशाच प्रकारे मी बाकीचे पण oreo modak करून घेते. आता आपले छान असे oreo modak तयार आहेत. एका पॅकेटमध्ये 13 आपले हे oreo modak तयार झालेले आहेत. आता मी त्याला गोल्डन वर्कने डेकोरेट करून घेते. बाजारामध्ये गोल्डन सिल्वर कलरचे चांदीचा वर्क कसा असतो तसाच गोल्डन वर्कसुद्धा येतो, तर तो मी असा त्याच्या वरती लावून घेते आहे. त्यामुळे आपले मोदक अजूनच छान दिसतील.
अशा प्रकारे मी सगळ्या मोदकांना छान असा हा गोल्डन वर्क लावून घेतलेला आहे. हा इडेबल आहे, हा आपण खाऊ शकतो, असा काही प्रॉब्लेम नाही आहे. मग या गणेश चतुर्थीला बाप्पाला खुश करण्यासाठी आणि सोबतच आपल्या लहान चिंटू मिंटूंना खुश करण्यासाठी स्पेशल असे oreo modak झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.